नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, महागाई भत्त्यात वाढ केल्यानंतर आता सरकार कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेत हे बदल करणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. अलीकडेच केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ केलेली आहे. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता बेचाळीस टक्क्यांवरून छेचाळीस टक्के झालेला आहे. या वाढीनंतर आता सरकार कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेत महत्त्वाचे बदल करणार आहे. जुनी पेन्शन योजना म्हणजेच ओपीएस लागू करण्याची मागणी अनेक दिवसांपासून सरकारी कर्मचारी केंद्र सरकारकडे करत आहेत. आता याच्याबाबत एक मोठी माहिती समोर आलेली आहे. केंद्र सरकार या वर्षाच्या अखेरीस नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजेच एनपीएस मध्ये बदल करू शकते. या दुरुस्तीनंतर निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या काळात त्यांच्या पगाराच्या चाळीस ते पंचेचाळीस टक्के रक्कम पेन्शनच्या स्वरूपात मिळू शकेल याची खात्री करता येईल. एका उच्चस्तरीय समितीने याची शिफारस केलेली आहे. सरकार लवकरच निर्णय घेईल. मीडिया रिपोर्ट्सनुसार या संपूर्ण प्रकरणाशी संबंधित दोन लोकांनी सांगितले की नवीन योजनेवर सरकार विचार करत आहे. याबाबत सरकारकडून कोणतेही अधिकृत वक्तव्य आलेले नाही. मात्र लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून याबाबत लवकरात लवकरात लवकर निर्णय घेतला जाऊ शकतो. सध्या जुन्या पेन्शनचा मुद्दा पूर्णपणे गाजत आहे. अलीकडे जुनी पेन्शन योजना ओपीएस अनेक बिगर भाजप शासित राज्य सरकारांनी लागू केलेली आहे. या राज्यांमध्ये जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्यात आली. जुनी पेन्शन योजना ओपीएस अंतर्गत कर्मचाऱ्यांना शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून देण्याची तरतूद आहे. राजस्थान, हिमा हिमाचल प्रदेश, पंजाब, छत्तीसगड आणि झारखंडमध्ये सुद्धा जुनी पेन्शन योजना पूर्ववत करण्यात आलेली आहे. यावर आपले मत व्यक्त करताना वेगवेगळ्या अर्थतज्ञांनी असे म्हटले होते की यामुळे राज्य सरकारांना दिवाळखोरीकडे नेले जाऊ शकते. एसबीआयचे मुख्य आर्थिक सल्लागार सौम्यकांत घोष यांनी जुनी पेन्शन योजना आर्थिकदृष्ट्या टिकाऊ नसल्याचे सांगितले होते. त्यामुळे राज्यावर कर्जाचा बोजा वाढू शकतो. दोन हजार चार मध्ये एनपीएस लॉन्च करण्यात आले लॉन्च करण्यात आले आहे. सध्या लागू केलेली मार्केट लिंक्ड पेन्शन योजना दोन हजार चार मध्ये सुरू करण्यात आली होती. यामध्ये कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या दहा टक्के आणि सरकारने चौदा टक्के योगदान देणे आवश्यक आहे. तर जुनी पेन्शन म्हणजेच ओपीएस मध्ये कर्मचारी कोणतेही योगदान देत नाही. आता केंद्र सरकार मोजणीत काही बदल करून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना जास्त परतावा देऊ शकते असा दावा सूत्रांनी केलेला आहे. यानंतर कर्मचारी आणि नियोक्ता यांच्या योगदानामध्ये बदल देखील शक्य आहे.
एनपीएस अंतर्गत कर्मचारी निवृत्तीच्या वेळी एकूण निधीपैकी साठ टक्के रक्कम काढू शकतो, जो करमुक्त आहे. एनपीएस मधील बदलांच्या बातम्यांनंतर सरकार कोणत्याही किमतीत जुनी पेन्शन योजना पुनर्संचयित करण्याच्या बाजूने नाही अशी अपेक्षा आहे. अलीकडेच अर्थ मंत्रालयाच्या एका अधिकाऱ्याने रॉयटर्सशी बोलताना जुनी पेन्शन योजना लागू करण्यास नकार दिला होता. धन्यवाद.